नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण होळीसाठी पूरणपोळी बनवणार आहोत. होळीला आपण नैवेद्य म्हणून पूरणपोळी बनवतो, तर हीच पूरणपोळी आपण एकदम लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळेल अशी पूरणपोळी बनवणार आहोत. खूपच चविष्ट लागते आणि त्याचबरोबर खूप साऱ्या टिप्ससोबत मी तुम्हाला ह्या पूरणपोळी बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथं घेतलेली आहे एक वाटी हरभऱ्याची डाळ आहे, त्याचसोबत एक वाटी गूळ आहे. एक वाटीपेक्षा थोडासा कमी गूळ आहे. मी थोडीशी साखर ॲड करते. तुम्ही फक्त गूळही घेऊ शकता किंवा फक्त साखरही घेऊ शकता, पण अशा प्रकारे दोन्ही घेऊन पहा, खूप छान चव लागते. त्यामुळे मी इथं थोडीशी साखर आणि गूळ जास्त प्रमाणात घेतलेला आहे. दोन्ही मिळून आपण एक वाटीचं प्रमाण करायचं आहे. तर इथं मी छोटा कुकर घेतला आहे आणि त्या कुकरमध्ये आपली जी हरभऱ्याची डाळ आहे ती ॲड केली आहे. त्याचसोबत यामध्ये मी पाणी ॲड करून या डाळीला आपण एक वेळेस धुवून घेणार आहोत. तर हे पाणी काढून घेते. एकच वेळेस मी डाळीला धुवून घेतलेलं आहे. आता त्याचसोबत एका वाटीने आपण डाळ घेतली होती, तर त्याच वाटीने 2 वाट्या पाणी यामध्ये ॲड करून कुकरच्या मी मीडियम गॅसवर 3 शिट्ट्या करून घेणार आहे. तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये जर ठेवली असेल तर तुम्ही त्याच्यात 3 ते 4 शिट्ट्या करून घ्या. त्याचसोबत मी इथे 1 चमचा तेल ॲड केलेलं आहे आणि आता कुकरचं झाकण बंद करून मीडियम गॅसवर आपण याच्या 3 शिट्ट्या करून घेऊया. तर मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे, 3 शिट्ट्या करून घेते मी. 3 शिट्ट्या झाल्यानंतर याची वाफ पूर्ण जाऊ द्यायची आणि नंतर आपण कुकर खोलणार आहोत. तर 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि वाफ पूर्ण गेलेली आहे. तुम्ही बघू शकताय डाळीला आपल्याला जास्त शिजवायचं नाही आहे. तुम्हाला मी डाळ तोडून दाखवते. हे बघा, अशा प्रकारे डाळ असावी, जास्त पूर्ण गाळ नाही करायची. जर तुम्ही जास्त डाळ शिजवली तर पुरण जे आहे ते पातळ होतं, त्यामुळे तुम्हाला परत शिजवायला लागतं आणि पोळी जी आहे ती एकदम मऊ होत नाही. त्यामुळे डाळीला थोडीशी मध्ये कण असले पाहिजेत. आता आपली ही जी डाळ आहे त्याला त्यातलं जे पाणी आहे ते पूर्ण काढून घेणार आहोत. आपल्याला याच पाण्याची katachi aamti बनवायची आहे. तर अशा प्रकारे एका चाळणीमध्ये मी हे डाळ जे आहे ते काढून घेते आणि त्या खाली पाणी जे आहे ते काढून घेते आणि त्याच पाण्याची आपण katachi aamti करणार आहोत. जर तुम्हाला katachi aamti घट्टसर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये तुमची जी डाळ आहे ही डाळ थोडीशी साईडला काढून पुन्हा ती आमटीमध्ये मॅश करून टाकू शकता. तर हे बघा, पूर्ण पाणी मी काढून घेतलेलं आहे डाळीतलं आणि डाळ जी आहे ती एका कढाईमध्ये शिफ्ट केलेली आहे. आता जी डाळ आहे त्याला आपल्याला शिजवायचं आहे आणि या पाण्याला आपण katachi aamti बनवणार आहोत, तर त्याला मी साईडला ठेवणार आहे. तर इथे मी गॅसवर आपली जी कढाई आहे ती ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण गूळ ॲड करणार आहोत आणि त्याचसोबत साखरही ॲड करणार आहे. मिक्स करून घ्यायचं.
आता हे हळूहळू पातळ व्हायला लागतं, कारण आपला जो गूळ आणि साखर आहे ते वितळल्यानंतर मिश्रण जे आहे ते बऱ्यापैकी पातळ होतं. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये वेलची जायफळ पण घालू शकता. आमच्या इथे वेलची आणि जायफळ जास्त आवडत नाही, त्यामुळे मी इथं ॲड केलेले नाही आहे. त्याचसोबत यामध्ये मीठ घालायचं, मीठ चांगलं घालायचं, त्यामुळे चव जी आहे पुरणपोळीची ती खूप छान येते. त्याचसोबत एक चमचा तूप ॲड केलेलं आहे. तूप घातल्यामुळे आपली जी पुरण आहे ते खूप मस्त लागतं, त्याची चव खूप छान लागते. त्याचसोबत आपण जेव्हा पोळी बनवू तेव्हा जे पुरण आहे ते पोळीच्या बाहेर येत नाही, ते छान मध्ये राहतं आणि त्याचा टेस्टही खूप छान येते. तर अशा प्रकारे आपण आता याला छान घट्ट होईपर्यंत शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय याची कन्सिस्टन्सी एकदम छान शिजलेलं आहे. जर तुम्हाला असं समजत नसेल तर तुम्ही यामध्ये एक चमचा उभा करायचा आणि तो जर उभा टाकला तर आपलं पुरण एकदम तयार आहे. तर इथे मी पुरणपात्र घेतलेलं आहे. तुमच्याकडे पुरणपात्र नसेल, पुरणाची चाळणी असेल तर तुम्ही तीही घेऊ शकता किंवा दोन्ही नसेल तर तुम्ही हे मिक्सरलाही बारीक करू शकता. आता या पुरणपात्रावर मी जे पुरण आहे ते छान वाटून घेणार आहे. हे बघा, एकदम छान वाटलं जातं, एकसारखं होतं. तर गरम गरमच हे वाटायचं म्हणजे ते छान वाटलं जातं, नाहीतर त्रास होतं वाटायला आणि वेळही लागतो. तर तुम्ही पाहू शकताय आपलं पुरण जे आहे ते किती मस्त झालेलं आहे. आता या पुरणाला मी एका प्लेटमध्ये थोडंसं पसरवणार आहे एक 5 मिनिटासाठी, म्हणजे आपलं पुरण जे आहे ते लवकर थंड होतं. तुम्ही यामध्ये वेलची जायफळ घालू शकता किंवा काय बरेच जण यामध्ये सोप पण घालतात. आमच्याकडं ते काहीच आवडत नाही, त्यामुळे मी घातलेलं नाही आहे. आता पुरणाला एक 5 मिनटं आपण थंड होऊ देऊया. तर पुरण थंड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे. हे बघा. आणि पुरणपोळीसाठी पीठ कसं मळायचं त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर ते तशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आणि पुरणाची आणि आपल्याला पिठाची कन्सिस्टन्सी एकदम सेम हवी आहे, कारण आपल्याला पीठ आणि पुरण तितकंच सेम पाहिजे. जर तुमचं पीठ घट्ट झालं आणि पुरण पातळ झालं तर आपली पोळी जी आहे ती फुटते, आणि पुरण घट्ट झालं आणि पीठ पातळ झालं तरीही पोळी छान होत नाही, फुलत नाही. त्यासोबत पुरण जे आहे ते सर्व बाजूनी व्यवस्थित जात नाही, त्यामुळे दोन्हीचं व्यवस्थित करून घ्यायचं. म्हणजे पुरण जर तुमचं पातळ असेल तर पिठाला थोडंसं पातळ करून घ्या, पुरण घट्ट असेल तर तुम्ही पीठही घट्ट घेऊ शकता.
आता मी पिठाचा गोळा करून घेतलेला आहे आणि त्याचसोबत पुरणाचाही गोळा करून घेतलेला आहे. जर तुम्ही नवीन शिकत असाल तर सुरुवातीला जितकं पीठ आहे तितकंच पुरण तुम्ही घेऊ शकता आणि जर तुम्हाला थोडासा हात बसला असेल आणि तुम्ही एक दोनदा ट्राय केली असेल तर तुम्ही पिठापेक्षा थोडी जास्त पुरण घेऊ शकता. तर इथे मी पोळपाट घेतलेला आहे आणि त्याच पोळपाटावर एक रुमाल अंथरलेला आहे. आता आपण या जे पिठाची एक पारी करून घेऊया आणि त्यामध्ये आपलं जे पुरण आहे ते भरायचं आहे. मध्यभागी पारी जी आहे ती जाड ठेवायची आणि कडेने पातळ करायची आणि अशा प्रकारे अंगठ्याने त्याला दाबून आपल्याला हे उंडा बनवून घ्यायचा आहे. जसं आपण मोदक बनवतो तशा प्रकारे हा उंडा बंद करायचा आहे आपल्याला बोटाने दाबून. हे बघा, आणि याची वरची जी साईड आहे ती एकदम छान चिकटवून घ्यायची. जर एक्स्ट्रा पीठ असेल तर ते काढून घ्यायचं आणि तुम्ही पाहू शकता किती मस्त झालेलं आहे. याला व्यवस्थित चिकटवून घ्यायचं, नाहीतर आपली पोळी जी आहे ती फुटते. हाताने अशा प्रकारे त्याला दाबून घ्यायचं म्हणजे आपलं जे पुरण आहे ते एकसारखं छान पसरलं जातं. हे बघा, अशा प्रकारे करून घ्यायचं. आता आपल्याला पोळी जी आहे ते मध्यभागी लाटायची आहे, फक्त पुरीच्या आकाराची होईपर्यंत. हे बघा, आता आपली पोळी जी आहे ते पुरीच्या आकारासारखी झालेली आहे. आता आपल्याला फक्त याचे काठ लाटायचे आहेत, पोळी मध्ये लाटायची नाही, मध्ये थोडीशी हलकीशी जाड ठेवायची म्हणजे पोळी जी आहे ती खूप छान फुलते. आता फक्त आपण याचे काठ लाटणार आहोत. आपण जो रुमाल अंथरलेला आहे त्यामुळे आपल्याला पोळी जी आहे ती पोळीपाटाला चिकटत नाही आणि पोळी तव्यावर टाकतानाही खूप सोपं जातं. हे बघा, बघू शकताय तुम्ही पोळी बिलकुल फुटलेली नाहीये. आता हा रुमाल उचलते वेळेस अशा प्रकारे रुमालासहित आपल्याला पोळी उचलायची आहे आणि तशीच ती तव्यावर टाकायची, म्हणजे पोळी जी आहे ती दुमडत नाही टाकते वेळेस तव्याला आणि तुम्हाला भाजायचीही शक्यता राहत नाही. तर इथं तवा गरम केलेला आहे, त्याच सोबत आता मी ही पोळी जी आहे ती टाकली आणि लगेचच रुमाल काढून घेतलेला आहे. मीडियम गॅसवर खालच्या साईडने आपण पोळी छान भाजून घेऊया. थोडीशी पोळी फुगायला लागली, हे बघा अशा प्रकारे की आपण हिला पलटून घेऊया आणि तुम्ही बघू शकताय खालच्या साईडने मस्त भाजलेली आहे आणि पोळी आपली थोडी थोडी फुलायला लागलेली आहे. तुम्ही पाहू शकताय चमच्याने ज्या साईडनी फुललेली आहे त्या साईडनी थोडंसं दाबून घ्यायचं. आता याला आपण तूप लावणार आहोत. मी इथं तुपाचा वापर केलेला आहे, तुम्ही तेलही घेऊ शकता. तुपामुळे खूप छान चव येते म्हणून मी तूप लावून घेते. आता हिला पलटून खालच्या साईडनी भाजून घेऊया. खालच्या साईडनी ही तूप लावून घेते मी.
हे बघा, खालच्या साईडने ही पोळीला तूप लावून घेतले आणि तुम्ही पाहू शकताय पोळी आपली मस्त टम्म फुगलेली आहे, किती छान झालेली आहे. तितकीच ही खुसखुशीत होते आणि तितकीच मस्त होते. एक बिलकुल तोंडात टाकताच विरघळते, इतकी छान होते. आणि त्यासोबत आपण पुरणामध्ये साखर आणि गूळ घातला आहे, त्यामुळे ती आणखीनच चविष्ट होते. हे पहा किती छान कलर आलेला आहे. आपण जे पीठ मळलं होतं त्याचा पीठ कसं मळायचं त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर हे बघा, छान आपल्याला पोळीला भाजून घ्यायचं. पोळी फुलल्यामुळे त्याचे जे काटा आहेत ते कच्चे राहतात, तर आपल्याला काठं जे आहे ते व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी तुम्हाला दुसरी पोळी लाटून दाखवते. तर उंडा मी भरून घेतलेला आहे. सुरुवातीला मध्यभागी लाटून घेतलेली आहे. आता थोडंसं पीठ लावून पोळीला पलटून घ्यायचं आणि खालच्या साईडनी टाकून आपण ह्याची काठं लाटून घेणार आहोत. काठं पातळ करायची आणि मध्यभागी थोडीशी जाडसर ठेवायची पोळी. हे बघा, दुसरीही आपली पोळी जी आहे ती खूप छान लाटली गेलेली आहे. तुम्ही पाहू शकताय रुमाल टाकल्यामुळे आपली पोळी जी आहे ती खूप छान आणि इझिली आपल्याला उचलता येते आणि तव्यावर टाकता येते. हे बघा, अशा प्रकारे याही पोळीला आपण छान भाजून घेऊया. तर खालच्या साईडने भाजल्यानंतर दोन्ही साईडने आपण हिलाही छान भाजून घेऊया. हे बघा, आपली पोळी जी आहे ती छान भाजलेली आहे, तुम्ही बघू शकताय. हे पहा, तर ही पोळीही मी काढून घेते. खूप खुसखुशीत होते ही पोळी. तुम्ही आमरसासोबत किंवा आता आमरस नाही आहे तर तुम्ही दूध आणि तुपासोबत खाऊ शकता, अप्रतिम लागते. नक्की करून बघा. recipe आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.